मित्रांनो, आमच्या आमची पल्लवी बघा. मी लचको का? या चला सगळे लाईव्हला पटकन, आपण सगळे भेटूया.
नाही पडत मी.
चालतंय.
तू सोड, मला येतो. तू बाजू सोबत लागून तुला. एक
एक, दोन, तीन, गो. मी टाळी वाजवली की जायचं हा?
ओय, तू हे काढायची लंबड म्हणजे.
मी टाळी वाजवली का अशी लगेच उडी मारायची. एक, दोन, तीन. आता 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 मी लटकू का? डुईंग डुईंग.
असं कसं चाललंय तुझा? मम्मीकडे तुला मम्मीकडे मम्मीकडे एक एक मिनिट.
कट कर, उद्या मावशीला फोन करून सांग.
इकडे ना, नाही इकडे, नाही इकडे. हे बघ घर. हं? खिडकी ठेवा. बघ धुवून इथे खिडकी, खिडकी नंबर सगळं हेच आहे.
हाय म्हण, हाय.
हाय.
कसे आहात सगळे?
कसे आहेत तुम्ही? न्या. माझ्या हाताने चढव मला. तुझ्या हाताने चढव ना मला. चढव.
पल्लवी बस. पल्लू.
मम्मी, तू चढव.
ओ जंप.
मम्मी, मला याच्यावर. एक, दोन. तिकडे एक फुल लागले, एक घेऊन एक फुल.
थोडं देऊ आपल्याला खायला.
नको तोडू.
थोडं लागते मला.
नको नको.
थोडं लागते मला, थोडं एक लागते, एक बंडा कितली करायला मध्ये ह्यावर. आणि हे घ्यायचं आपल्याला. छोटे पिल्ल घेऊ का? छोटे पिल्ल. काय म्हण करा. बाय. भेटूया नवीन व्हिडिओ मध्ये. काय करा? थोड्याचे गप्पा मारू आपण. हे काढून टाकू बाजूला. चूर करते काय पण.
हम्म?
काय पण करते, मला करून देत नाही. गणती बंडा, मी बंड म्हणती बंडा. वा.
वा, व्हेरी ब्युटिफुल.
थोडं हे काढून ठेव. बनवते मी थोडं थोडे इथे ठेवू. घर बनवून द्यायचं मगच. पहिलं घर बनवून दे ना मला. थांब. आम्ही घर बनवलं ग. त्याचा नाही, त्याचा चिखलाचा. मम्मी, चिखलाचा बनव ग.
बनवलं.
काय ग?
घर तर चिमण्यांसाठी.
घरचं बनवायचं.
स्पॅरोसाठी घर बनवायचंय.
मग ते दाण्याचा आकार मग तिथं अडकावायचं, मग चिमण्या येऊन खायतात. लहान पडला नाही येत, साखर तर मग खाव.
बनवायचं.
हा.
अंडरग्राऊंड बनवायचं का वरती बनवायचं?
वरती.
ते झोका का काढला?
आम्हाला वाईट जायचं होतं म्हणून. भैया अंडर करून बनवायचं.
अंडरग्राऊंड.
हा. ते चिखला चिखला.
तर मित्रांनो, आता आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा.
अजून पुढं घ्यायचं जायचं त्या पण.
कसा वाटला व्हिडिओ?
खोर पटापट आपल्याला घर बनवायचे.
माती काढ पट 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 पट.
थोडं मन चिमण्यासाठी चिमण्यांना छोटा असतो ना मम्मा. चिमण्या त्यात दाणे टाकायचे, मग ते अडकावायचं, मग गो गो. अंधार आले, आता अंधार नाहीये तर मग अजून फुलं आणायला जायचे. अरे उडतो कशाला? अरे तुटले बुटलेले फुलं उडतात ना.
काय वाट?
कसले वाटते बाबा.
ए, वायर वायर इथून अशी ये परा लागल हो.
अलीकडे.
आणि
काय काय आजी, काय
वायर आहे म्हणलं.
आजी? चिमण्यांसाठी छोटा हात भरतो.
हा.
छोटा बनव भैया, छोटा बनव भैया.
माती काढ, माती काढ ना.
कोणती
अशी नाही, अशी काढ,
लय लांब नको टाकू.
अशी काढते, अशी काढते.
भैया? छोटाच बनव बरं का
आणि काय
भैया, छोटाच बनव.
एवढं
नाही छोट,
हिच्यापेक्षा पण
छोट. मी छोटी ना, लहान आहे ना
नाही. तू तर म्हणली मोठी झाली ग.
मम्मी, मी लहान आहे, छोटी आहे अजून ना. अजून त्या भैयांना हाणलं पाहिजे मला, यायला नाही करायला पाहिजे. अरे काय चाललं तुझं? काय झालं तुझं?
आमच्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि आमच्या पल्लवीच्या चॅनलला सपोर्ट करा.
अजून दाखला आणायला जायला लागा ना आपल्याला. एक राहिलंय.
होय.
काय काय?
शिवाजी महाराज.
कुठे?
कोणतरी निघलं.
शिवाजी महाराज कुठे? कसे? शिवाजी महाराजला कुठे कुठे?
हो हो.
हा हा.
कुठे?
हाय.
कुठे कुठे शिवाजी महाराज?
ए.
Who is this?
हो.
जय बाप्पा मोर. अजून असून थांब, काढू दे मला यांना. आ, शिवाजी महाराज.
सरक सरक सरक.
थांब, काढते मी. थांब थांब, मी काढते. इकडे इकडे इकडं तिथे.
हा, ह्याच्यात आता शिवाजी महाराज आहेत. आणि त्यांना इथं मातीत टाकलेलं.
अरे तुला.
महाराजांना इथं गाडून टाकलेलं. तर काढू आता त्यांना, कारण की आता आरक्षण भेटलेलं आहे.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.
काय?
तिकडे लागले आता मी.
ह्याच्या बघा, ले ले ले.